नमस्कार, Madhuri Recipeमध्ये पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. तर आज आपण मस्त अशी तिखट पुरी कशी बनवायची हे बघणार आहोत. आता आषाढच महिना सुरू होणार आणि मस्त अशा आपल्या तिखट पुऱ्या, तळलेले धपाटे म्हणा किंवा बाजरीच्या कापण्या, हे आपण सगळे पदार्थ बनवणारच आहोत. तर आज आपण मस्त अशी तिखट पुरीची रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. जर तिखट पुरी तुम्हाला अगदी कडक हवी असेल किंवा मऊ लुसलुशीत हवी असेल, या दोन्ही प्रकारच्या पुरी बनवण्यासाठी तर टिप्स मी भरपूर दिलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी हिरवे आणि लाल दोन्ही प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहे. अंदाजे 15 ते 16 इथं मी मिरच्या घेतलेल्या आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक चमचा जिरं घालायचं, हळद घालायची आणि भरपूर सारा असं लसूण घालायचा आणि आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं. आता इथं मिक्सरला वाटून झाला. इथं आपण 2 कप गव्हाचं पीठ घेतले आणि 1 कप ज्वारीचं पीठ घेतलं आणि अगदी हा चमचाभर आपण बेसन पीठ घातलं. बेसन पीठ घातलं की अगदी पुरी आपली मस्त खुसखुशीत होते. मीठ घातलं आणि हे आपल्याला बनवलेलं हे वाटण यामध्ये घालायचं आणि यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर घालायची. आता हे सगळं पीठ असं मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं. आपण नेहमीची कणिक मळतो ना त्यापेक्षा घट्टसर गोळा बनवायचा. आपण जसे पुऱ्याला जी कणिक मळतो ना तशीच कणिक आपल्याला ही मळून घ्यायची आहे. तर इथं आता मी ही कणिक मळून घेते. आता इथं आपली कणिक मळून तयार झालेली आहे आणि आपल्याला लगेच लाटायला घ्यायची, कारण 5-10 मिनिटास काही वेळ ठेवायची काहीच गरज नाही. ही आपल्याला लगेच अशीच याच्या आपल्याला पुऱ्या बनवून घ्यायच्या आहे. तर आता मी इथं एक पुरीला असं तेल लावून घेतलं आहे आणि खूप साऱ्या पुरीला काही तेल लावायची काहीच गरज नाही. आणि या पुऱ्या लाटताना आपल्याला अजिबात पीठ लावायची गरज नाही, कारण पीठ लावले काय होतं, तेलही खराब होतं आणि पुऱ्याही करपल्यासारखे लागतात. त्यामुळे अगदी अगदी थोडंसं तेल लावलं की आपल्या सहज 4 ते 5 पुऱ्या तयार होतात ना. आता अशी पुरी लाटून घेतली ना, जशी लाटून घेतली ना त्याच अंगावरती आपल्याला ती कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे आणि आपल्याला ही आता तळून घ्यायची आहे. आणि तळताना एक ट्रिक सांगते मी तुम्हाला, पुरी आपण तेलामध्ये सोडतो ना तर वरतून झाऱ्याने त्याला खाली प्रेस करायची, म्हणजे ती एकदम अशी मस्त टम फुगते. हे बघ, आपली मस्त अशी टम्म फुगलेली पुरी तयार झाली आहे. तर इथे मी आता 7 ते 8 पुऱ्या इथं मी आधी लाटून घेतल्या आणि नंतर मी त्या तळून घेते. अगदी 7 ते 8 पुऱ्या लाटून घ्यायच्या आणि तळून घ्यायच्या. खूप साऱ्या एकटीच लाटत नाही बसायचं.
थोडे थोडे करून लाटायच्या आणि तळून घ्यायच्या. आणि हे बघा आपल्या अशा सगळ्या पुऱ्या अशा मस्त अशा टम्म फुगलेल्या आहे. आणि तुम्हाला जर कुडकुडीत जर पुऱ्या लागत असेल ना, कडक कडक आणि पिना फुगलेल्या, मग काय करायचं, आपण पोळी लाटतो ना तशी पोळी लाटून घ्यायची आणि ग्लासने गोल गोल आपण ते पुऱ्या पाडून घेतो ना तशा पुऱ्या पाडून घ्यायच्या. पण मग त्या अशा एकदम अशा फुगत नाही. आणि हे बघा आता ही पुरी किती मस्त अशी टम्म फुगली आणि आतूनही अगदी खुसखुशीत झाली आहे आणि खूप मस्त अशी नरम झालेली आहे. त्यामुळे जर तुम्हाला अशी पुरी बनवायची असेल तर मग अशा प्रकारे बनवा, किंवा मग कडक बनवायची असेल तर थोडीशी जास्त पातळ लाटून घ्या आणि कमी कमी गॅसवरती तळून घ्या. आता इथं आपले सगळे अशा पुऱ्या बनवून तयार आहे. आणि कशा वाटला कमेंट करून नक्की सांगा. मी वाट बघते तुमच्या कमेंटची. आता इथं मला ज्यांच्यासाठी पुऱ्या बनवल्या त्याची कमेंट तर आलेलीच आहे.